प्रणाम. शिवसेना जेव्हा अखंड होती तेव्हा किंवा राष्ट्रवादी काँग्रेस अखंड होती तेव्हा त्यातल्या ज्या काही नेत्यांची विलक्षण अशी छिथू जी महाराष्ट्रामध्ये झाली, त्यांच्याबद्दल लोकांमध्ये नफरत पैदा झाली, पूर्वग्रह पैदा झाले, त्यांचं चारित्र्य हनन केलं गेलं, ते करणारे होते अर्थातच किरीट सोमय्या. आता ज्या हे जर ऍडजस्ट कर गेलं, हा नाही आलं आलं, ज्या सुनेत्रा पवार जिल्हा त्या मध्यवर्ती याच्या संदर्भामध्ये, बँकेच्या संदर्भात, सुनील तटकरे, नारायण राणे, राहुल शेवाळे, यामिनी जाधव, रवींद्र वायकर यांच्या मागे कुत्र्यासारखं कोण लागलं होतं? हात धुवून कोण लागलं होतं? किरीट सोमय्या. काय ठेवलं नाही हो, काय ठेवलं नाही, आबरूची लखतर लोंबवली. कारण ते त्यावेळेला भाजपमध्ये होते. त्यांना कोणी कल्पना नाही दिली का की हे जे तुम्ही ज्यांच्यावर आरोप करता आहात हे सगळे उद्याचे आपले भागीदार आणि साथीदार आहेत. हा, आणि कदाचित असं शक्यता आहे की किरीट सोमय्यांना त्यांच्या अंगावर सोडून त्यांचे लचके तोडण्याची ईडी आणि याच्या माध्यमातून धमकी देऊन यांना इकडे आणलं, हा जो आरोप आहे त्याच्यामध्ये तथ्य आहे, हेही खरंच आहे. याचं कारण असं आहे की प्रताप सरनाईकनी तर पत्र लिहिलं होतं की आपण सगळे भाजपमध्ये जाऊ, नाही तर भाजपशी युती करू, नाहीतर आमचं काही खरं नाही. आणि हे सगळ्यांच्या बाबतीमध्ये काही कमी जास्त प्रमाणामध्ये खरं होतं, हेही खरं आहे. तर या लोकांना ज्या वेळेला ही मी जी नावं घेतली, या लोकांच्यावर अब्रूचे त्यांच्या धिंडोडे घेतले. आता अजित पवार उभं राहिलेले नाहीत म्हणून त्यांचं नाव नाही घेतलं, नाही तर आणखीन पुष्कळ मोठी यादी आहे. पण या सगळ्यांच्या विरुद्ध बोलले. पण मी नाही किरीट सोमय्यांना दोष देणार की तुम्ही असं का बोललात. हे जर उद्या इकडे येणार आहे ते माहिती आहे, किंवा त्यांनी यावं अशीच जर व्यूहरचना आहे आणि त्याच्यासाठी तुमच्या आणि ईडी आणि सीबीआय आणि याच्यामार्फत दबाव, आयकर याच्यामार्फत दबाव निर्माण केले जात आहेत, तर कशाला बोललात त्यांना? आता बदनाम झाले, बदनाम केले तुम्ही, आणि आताच एखाद्या स्त्रीला काय म्हणतात त्याला व्यभिचारणी आणि असं वेश्या म्हणायचं आणि नंतर तिला तिच्याशीच लग्न करायचं, असला काहीतरी प्रकार झाला ना तुमचा. पण नाही हो, कशाला मी किरीटला दोष देऊ. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी एका सभेमध्ये असं म्हटलं की महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेमध्ये ज्यांनी 70,000चा घोटाळा केला आणि 50,000 कोटीचा सिंचन घोटाळा केला, असली माणसं शरद पवारांच्या जवळ आहेत. आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींनी हे म्हटल्यानंतर आम्ही म्हटलं बहुतेक उद्या जेलमध्ये अजितदादा.
पण दुसऱ्या चौथ्या दिवशी ते जेलमध्ये जाण्याऐवजी भाजपासोबत आले, मंत्रिमंडळात आले. साक्षात या दोघांनीच मोदी शहांनी मिळून त्यांची अशी रचना केली की शिंदे फडणवीस पण उडाले. जर पंतप्रधान मोदी ज्याला 2 ते 4 दिवसांनी आपण आपल्या पक्षामध्ये घेऊन उपमुख्यमंत्री पद देणार आहोत हे माहिती असताना त्याच्या आबरूची लक्तरं काढतात आणि 50,000 50-70 हजार कोटीच्या घोटाळ्याचा आरोप त्याच्यावर करून त्याच्या आबरूच्या चिंध्या करतात आणि त्याला राजकीय वेश्यावृत्तीचं डाग लावतात, त्याला 4 दिवसांनी मुख्यमंत्री करतात. तर किरीट काय, <clears throat> किरीटचा काय दोष आहे? पंतप्रधानच जिथे ज्याच्यावर आरोप करतात त्यांना बरोबर घेतात, किरीटला नेहमी दोष देणार. आता किरीटनी या सगळ्यांचा प्रचार करावा असा माझा त्याला सल्ला आहे. त्यांनी हिंमत दाखवली पाहिजे की आपली आरोपपत्र किंवा तक्रारी मागे घेतल्या पाहिजे. माझं आव्हान आहे त्याला, किरीटला, की तू मागे घे आता, किंवा प्रसंगवशात म्हण, नाहीतर जास्त चौकशी केली असता किंवा ईडीची क्लीन चिट तर मिळणारच आहेत ना. फडणवीसांनी 6 लोकांना क्लीन चिट दिल्याच होत्या का हो त्यांच्या मंत्रिमंडळातल्या. क्लीन चिट देणं काही नवीन नाहीये भाजपाला, देऊन टाका. पण या सगळ्या ज्या लोकांची मी नावं घेतली आहेत ना, त्यांच्यावर किरीटने आरोप केलेत, पंतप्रधानांनी पण केलेत. फडणवीसांनी तर आबरूची लक्तरं विधानसभेत काढली होती, यांची, नारायण राणेंची सुद्धा, हो की नाही? मला वाटतं सगळ्यांनी आपले आरोपपत्र जाहीरपणे मागे घ्यावीत आणि क्लीन चिट देऊन टाकावी. म्हणजे कोणी परत विचारत राहणार नाही, हो आई तुम्ही असं यांच्याविषयी बोललात मग त्यांनाच कशाला घेतलं. नाही नाही, त्यांना कुठे घेतलं, त्यांना क्लीन चिट मिळाली आहे आता. असं काहीतरी करावं आणि आरोपपत्र मागे घ्यावे. पोलिसांमधल्या कंप्लेंट मागे घ्या तुम्ही सगळ्यांनी. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.